सोलापूरमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रचंड नुकसान सुद्धा झालंय आणि सोलापूरमधील तब्बल 1,66,000 हेक्टरवरच्या खरीपाच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. अजूनही अनेक ठिकाणी शेतामध्ये पाणी साचल्यामुळे नुकसानीचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. कालपासून पावसानं विश्रांती घेतली आणि त्या ठिकाणी पंचनामे सुरू झालेत. प्राथमिक अहवालानुसार soybean, कांदा, उडीद, मका या खरीपाच्या पिकांचं मोठं नुकसान झालं. akkalkot, warshi, दक्षिण solapur, mohol या तालुक्यांना या मुसळधार पावसाचा सर्वाधिक फटका बसला.
एवढा पाऊस गेल्या 25 वर्षात पडला नाही, एवढ्या जास्त संख्येनं हा पाऊस सोलापूरमध्ये झाला. परंतु नुकसान भरपाई द्यायची जेव्हा वेळ आली तेव्हा परभणीला 128 कोटी रुपये आणि सातारा सांगलीला 37-38 कोटी रुपये दिल्याचं कालच्या शासन GR मध्ये आम्हाला निदर्शनास आलं. परंतु सोलापूरला एवढा मोठा पाऊस होऊन सोलापुरातली सगळी नगदी पिकं ही पाण्याखाली गेली. सोलापूरला महापूर आला, सगळी पिकं पाण्याखाली असताना पालकमंत्र्यांनी आता या ठिकाणी दौरे केले, पंचनामे केले, परंतु मदत ही आजच्या तारखेला जाहीर केली गेली नाही.